आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे.
पोरं तिथे घेतले, याला लाकल्ला नको लागू, लाकल्ला लागतो.
फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती.
राऊतसाहेब, पण मध्यंतरी त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि त्यानंतर चर्चा देखील सुरू झाली.
पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे.
ते महाविकास आघाडीकडनं लढण्याची.
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल.
मनसेला चांगले चांगले पदाधिकारी सोडून जात आहेत, रामराम ठोकतायत मनसे.
आजपासून राहुल गांधी नाही, त्याच्याविषयी मी काही बोलू शकत
आजपासून राहुल गांधींची भारत जोडो यात्रा महाराष्ट्रामध्ये येतोय. आपण नाशिक जिल्ह्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये जाणार.
नाही. मी त्या तयारीसाठीच आलेलो आहे. चांदवडच्या सभेची तयारी आहे. आज ते नंदुरबारमधून पुढे येतील, नाशिकला पोहोचतील, पुढे संपूर्ण देशात त्यांनी दौरा केला, आता महाराष्ट्रात येत आहे आणि त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल, महाविकास आघाडीला होईल, समाजामध्ये जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात होईल.
प्रकाश आंबेडकर म्हणताय की संजय राऊत हे खोटं बोलतायत.
संजय राऊत कधीच खोटं बोलत नाही, संजय राऊत सत्य बोलतात. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता. जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे. मी सत्य एवढंच सांगतो, या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर हवेत. हे जर मी खोटं बोलत असेल तर मग ते त्याच्यावरती माझ्याकडे उत्तर.
पण ते म्हणताय समझोता वगैरे काही झालेलं नाही, 10 जागांवरून तिढा काय माहित असं म्हणतात आणि आम्ही महाविकास आघाडीसोबत बोलतोय, संजय राऊतांसोबत नाही, असं देखील प्रकाश आंबेडकर.
संजय राऊत हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीतले सदस्य
राऊत साहेब, पण तुम्ही आता
थांब ना, थांब ना, थांब ना.
आहेत आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही, हे मी आमचे मित्र सन्माननीय प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो, तिन्ही पक्षात तिला नाही आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्याबरोबर राहायला पाहिजे, संपूर्ण समाजाने, ही आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून 4 उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, 4 जागा, आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या 4 जागा आहेत.
एकूणच मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य बघता ते महाविकास आघाडीसोबत अलायन्स करण्यात इच्छुक नाही असं वाटतंय.
कोणत्या चार आहेत? कोणत्या चार आहेत त्या?
आता ती त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं, कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे, समाजाची आहे, संविधान रक्षणाची आहे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी. आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतायत. आम्ही तेच करतोय, आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही. मी
ते चार जागा कुठल्या राऊत साहेब?
कोणत्या जागा दिल्या साहेब?
चार जागा कुठे आहे?
प्रकाश आंबेडकर खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही, ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात.
कोणत्या जागा देण्यात आलेल्या आहेत?
चार चार.
चार जागा कुठल्या चार?
<coughs> आंबेडकर साहेबांना माहिती आहे कोणत्या जागा आहेत त्या.
तर राऊत साहेब, तुम्ही त्यांना मित्र म्हणताय किंवा त्यांची साथ तुम्हाला हवी असं तुम्ही जाहीरपणे म्हणताय, मात्र ते तुम्हाला मित्र मानायला तयार होत नाही असा त्यांचा सूर दिसतोय. मध्यंतरीच्या काळात ते आपल्यालाच म्हटले की कोण संजय राऊत, म्हणजे.
ठीक आहे,
आता देखील म्हणते की आम्ही संजय राऊतांशी चर्चा नाही करत आहोत, महाविकास आघाडीसोबत.
माझ्याबरोबर चर्चेला बसले होते, माझ्याबरोबरच चर्चेला बसले होते ना.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.